केसांचा विचार करताना आपण हेअर brushचा देखील विचार करावा. brush खरेदी करताना त्यात अनेक प्रकारचे स्टायलिश brush असतात, पण कोणता brush आपल्या केसांसाठी योग्य आहे हे आपल्याला नेमकं कळत नाही. त्यामुळे केसांमध्ये कोंडा किंवा इतर संसर्ग आपल्याला होऊ शकतो. त्यासाठी आपण वेगवेगळ्या केसांच्या गरजेनुसार वेगवेगळे hair brush निवडले पाहिजेत. प्रत्येकाचे केस वेगवेगळे असल्याने कोणत्याही केसांचा brush निवडण्यापूर्वी आपल्या केसांची चाचणी करून पहा. hair brush निवडताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी पाहूयात. Number 1, paddle brush. केसांसाठी brush निवडताना PADDLE brush आपण घेऊ शकतो. या brushचा तळाचा भाग हा मऊ आणि सॉफ्ट असतो, त्यामुळे हा brush टाळूला मसाज करण्याचं काम करतो. स्ट्रेटनिंग वापरण्यापूर्वी हा brush उत्तम काम करतो. नंबर 2, रटेल brush. केसांची वेगवेगळी स्टाईल करण्यासाठी या कंगव्याचा खूप उपयोग होतो. तुम्ही याच्या मदतीने केसांना वेगवेगळे आकार देऊ शकता. या कंगव्याचे दात खूप चांगले आणि आपल्या उपयोगाचे असतात, जे आपल्या डोक्यावर असणारा गुंता आणि केसांना हेअरस्टाईलमध्ये बाउन्स द्यायला मदत करतात. Number 3, round hair brush. केस ब्लो ड्राय करण्यासाठी हा brush तुम्ही वापरू शकता, कारण या brushला छोटे छोटे छिद्र असतात, ज्यामुळे ड्रायरमधील गरम हवा केसांवर योग्य पद्धतीने काम करते. केसांना स्टाईल करण्यासाठी किंवा व्हॉल्यूम वाढवण्यासाठी तुम्ही round hair brush नक्कीच वापरू शकता. Number 4, teasing hair brush. Back कॉम्बिंगसाठी teasing brush वापरणं चांगलं असतं. या प्रकारच्या brushचा आपल्या हेअरस्टाईलमध्ये व्हॉल्यूम वाढवण्यासाठी चांगला उपयोग होतो. नंबर 5, डेटँगलर hair brush. कुरळ्या केसांसाठी किंवा ज्या केसांमध्ये सतत गुंता होतो अशा केसांसाठी हा brush तुम्ही वापरू शकता. यामध्ये ड्राय आणि वेट केसांसाठी असे दोन्ही प्रकारचे brush मिळतात. तसंच या brushचा तुम्ही वापर केला तर तुमचे केस देखील तुटत नाही. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.